मार्गशीर्ष गुरुवार हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम राहावा, तसेच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारी आपण काय काय केले पाहिजे, त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कसे करावे, संपूर्ण पूजाविधी, पूजा मांडणी कशी करावी, तर हे सर्व काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वप्रथम तर आपण म्हणजे पूजेची साहित्याची जमवाजमव करून झाल्यानंतर मी ते हळदीचे लेपन करण्यासाठी थोडीशी हळद घेतलेली आहे. त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल असेल तर गंगाजल घ्यायचं आहे. नंतर सुगंधित रोज वॉटर म्हणजे गुलाबजल टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि बाजूला एका वाटीत गंध तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि सूर्याला अर्घ्य देण्यासाठी पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि फुले टाकायचे आहेत. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर तुळशीपूजनसुद्धा करून घ्यायचं आहे. तर तुळशीलाही आपण जल अर्पण करायचं आहे. तुळशीला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून तुळशीपूजन करून घ्यायचं आहे. तुळस ही माता लक्ष्मीचे रूप आहे आणि तुळशीपूजन हे आपण अवश्य करावे. त्यानंतर आपण हळदीचं लेपन करून घेणार आहोत उंबरठ्यावर. तर हळदीचं लेपन करण्याआधी इथे माता लक्ष्मीचे पावलं मी इथे लावून घेत आहे. म्हणजे या दिवशी तुम्हाला ज्या काही नवीन वस्तू म्हणजे घरात लावायच्या असतील तर त्या तुम्ही लावू शकतात किंवा खरेदी करू शकतात. जसं की माता लक्ष्मीचे पावलं असतील उंबरठ्यावर तुम्ही लावू शकतात, शुभलाभ चिन्हही लावू शकतात. तर आता इथे माझ्याकडे नवीन माता लक्ष्मीचे पावलं होतं तर ते लावून घेतले. त्यानंतर उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन छान असं करून घ्यायचं आहे. हळदीचे लेपन केल्याने घरात एक पॉझिटिव्हिटी येते आणि आपला म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारी रोज सकाळी लवकर उठून आपलं घर अंगण स्वच्छ करून आपला उंबरठाही छान पद्धतीने म्हणजे पुसून घ्यायचा आहे आणि त्यावर हळदीचं लेपन, त्यानंतर उंबरठ्याबाहेर रांगोळी वगैरे काढून छान असा उंबरठा सजवायचा आहे. आणि उंबरठ्याबाहेर तसेच तुळशीलाही आपण दिवा लावायचा आहे. आणि सर्वात आधी तर आपण माता लक्ष्मीचं या पद्धतीने स्वागत करायचं आहे.
शुभ लाभ आणि स्वस्तिक हे चिन्ह अत्यंत शुभ आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येण्यास मदत होते. तर आता इथे मी दरवाजावर हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढून घेत आहे. तर तुम्ही हळदीने किंवा कुंकवाने सुद्धा काढू शकतात. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे अत्यंत प्रभावशाली व्रत आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या घरात सुख शांती राहावे तर त्यासाठी या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तसेच माता लक्ष्मीचे स्वागत किंवा आगमन करण्यासाठी आपण आपल्या घराचा उंबरठा, आपला मुख्य प्रवेशद्वार अत्यंत सुंदर आणि सुशोभित ठेवावा. तर त्यामुळे आपण म्हणजे या दिवशी तुळशीपूजन, सूर्यपूजन यांनाही खूप महत्त्व आहे. तर म्हणजे रोजच्या रोज नाही जमलं तरी आपण अशा सणावारांना किंवा तिथींना तुळशीपूजन वगैरे जरूर करावे. त्यानंतर इथे देवपूजा पण झालेली आहे. तर देवांना नवीन वस्त्र, नवीन माळा घातलेल्या आहेत. त्यानंतर आता इथे माझी मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची इथे मी मांडणी करून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपण स्वस्तिक चिन्हापासूनच सुरुवात करायची आहे मांडणीला. तर इथे मी स्वस्तिक चिन्हाने रांगोळी काढून घेते. त्याचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि आता हळूहळू मी एक एक पूजेची मांडणी कशी करते ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे.
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. अग्निसाक्षीने आपल्या पूजेची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता कलश तयार करून घेऊया. तर कलश तयार करण्यासाठी इथे मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, 1 रुपयाची नाणं, सुपारी, दुर्वा असतील तर दुर्वाही टाकायच्या आहेत. तर या सर्व वस्तू टाकल्यानंतर तांब्यावर आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि आजूबाजूला 5 नाम ओढायचे आहेत कुंकवाने. आणि त्यानंतर आपण तांब्याच्या म्हणजे अगदी मधोमध आंब्याचे डहाळे किंवा 5 विड्याची पाने असतील तर ते ठेवायचे आहे आणि मधोमध नारळ ठेवायचा आहे. तर आजच्या दिवशी म्हणजे कलशाला खूप छान पद्धतीने आपण देवीचं रूप म्हणजे देवीचं रूप म्हणून सजवलं जातं. तर तुमच्याकडे देवीचा मुखवटा, शृंगार, वस्त्र असतील तर ते सर्व घालून तुम्ही छान असं कलशाला सजवू शकतात.
आता इथे माझी पूजेची संपूर्ण मांडणी झालेली आहे. तर मागे लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला, समोर कलश छान सजवून घेतलेला आहे. खूपच सुंदर कलश सजवला गेलेला आहे. मुखवटा, वस्त्र, शृंगार सर्व घालून अशा पद्धतीने कलश सजवला आहे. पुढे अजून सजवायचा आहे देवीला. त्यानंतर बाजूला गणपती बाप्पांची स्थापना केली. सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा केली. त्यानंतर श्रीयंत्र कवड्यांचीही स्थापना करून घेतली आणि डाव्या साईडला घंटी ठेवली आहे. तर गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर आपल्याला घंटीची पूजा करायची असते. घंटीची पूजा करून घेतली. त्यानंतर लक्ष्मी मातेची कलशाची पूजा आणि नंतर श्रीयंत्र म्हणजे यंत्राची पूजा आणि त्यानंतर कवड्यांची पूजा करून घेणार आहे. तर आता इथे बघू शकता, देवी पूर्ण सजवल्यानंतर किती सुंदर रूप दिसते देवीचं. मस्त असा गजरा वगैरे घातल्यानंतर देवीला खूपच म्हणजे छान दिसतंय. तर अशी माझी सर्व पूजेची म्हणजे मांडणी किंवा सर्व पूजा झालेली आहे. त्यानंतर आता रांगोळी वगैरे काढून घेते. तर मला म्हणजे आपण जेव्हाही मुखवटा वगैरे लावतो तर जर योग्य नारळ आपण जर निवडलं तर मुखवटा किंवा म्हणजे सजवायला आपल्याला काहीच वेळ लागत नाही आणि खूप छान म्हणजे सजावट होते कलशाची. तर त्यामुळे नारळ अगदी व्यवस्थित निवडायचा. तर आता इथे छान मी रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे फळांचा नैवेद्य दाखवला. खाली पाण्याने छान असं म्हणजे चौकोन काढून घेतला आणि फळांचा नैवेद्य दाखवला. नंतर इकडे बाजूला माझ्याकडे छोटंसं पाट होतं, त्यावर पोथी ठेवली आणि आता इथे पोथीची सुद्धा पूजा करून घेते. आणि त्यानंतर आता इथे मी गणपती बाप्पाची, लक्ष्मी मातेची आरती म्हणून घेणार आहे आणि माझी संपूर्ण पूजा इथे झालेली आहे. पुढे काय वाचन करायचं आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, प्रसन्न होऊनी यावर देई आता. जय देवी जय देवी विष्णुप्रिये तुझी सर्वांतरी सत्ता, धन दौलत देई लक्ष्मी व्रत करिता. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, प्रसन्न होऊनी यावर देई आता. जय देवी जय देवी. श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक भक्तिजन हो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धन दौलत प्राप्त होते. त्याच्यानंतर आपल्याला याच्यातलं गायत्री मंत्र, नंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, हे सर्व तीन श्लोक आपल्याला म्हणायचे आहे. तर आता मी हे मंत्र म्हणणार आहे. तर आपल्याला कवड्या सिद्ध करायच्या असतील तर कवड्या घ्यायच्या आणि मग म्हणायचं.
तर स्वामी समर्थांचं जे पुस्तक आहे तर त्यामध्ये सगळे काही स्तोत्र मंत्र दिलेले आहेत. तर त्यापैकी मी तुम्हाला गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र हे सर्व दाखवलेलं आहे.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
हे म्हणजे हे तीन मंत्र स्तोत्र आपण म्हणू शकतो.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आणि जर कवड्या असतील तर त्या कवड्या हातात, उजव्या हातात धरायच्या, याला कवड्या सिद्ध करणे असे म्हणतात.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल त्याचाही व्हिडिओ मी म्हणजे बनवलेला आहे. तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आणि दर गुरुवारी तुम्ही कवड्यांच्या बाबतीत ही सेवा किंवा हे स्तोत्रमंत्र म्हणू शकतात.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
तर अशी आजची माझी खूप मस्त छान अशी पूजा झालेली आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेची मांडणी वगैरे सर्व काही दाखवलेलं आहे. तर एका ताईने मला कमेंट केली की म्हणजे संध्याकाळच्या पूजेचा टाईम काय आहे. तर पूजेचा टाईम वगैरे असं काही नाही आहे, आपल्याला दिवसभर अशीच पूजा ठेवायची आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा. पहिल्यांदा चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, तर जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.